मी Pravin Mahajan आपल्या या बाप तुझं वंदन आई तुझं वंदन या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलोय आमच्या गुरूंना भेटायला आलोय, ज्यांनी डी डी एस पी महाविद्यालयामध्ये जवळपास पस्तीस वर्ष अध्यापन क्षेत्रामध्ये अत्यंत निष्ठेनं प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. अशा प्राध्यापक एस पी बापू यांना मी भेटायला आलोय आणि आमच्या माऊली सो उषाबाई यांनाही मी खास आज भेटायला आलोय. बापू म्हणजे राजकारणातला एक चांगला आदर्श चेहरा. राजकारणामध्ये आपण आता पाहतोय कशी परिस्थिती आहे ती, पण त्या काळामध्ये बापूंनी पंचायत समितीचं उपसभापतीपद या पदावर उत्तमरित्या काम केलं. पदाचा गरिमा कसा राखावा हे बापूंकडनं शिकावं. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, कॉलेजच्या मॅनेजिंग डायरेक्टर पदावर ते कार्यरत होते. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत सदस्य देखील ते होते. शिक्षण, सहकार अशा वेगवेगळ्या पदावर काम करताना बापूंनी प्रत्येक व्यक्तीला, गोरगरिबांना न्याय दिलेला आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीवर काम करताना बापूंनी अंगणवाडी का सेविका भरती करताना विधवा परित्यक्ता या महिलांना संधी दिलेली आहे. कुठलाही रुपया कुणाकडनं घेतलेला नाहीये. आदर्श शिक्षक पुरस्कार आपण पाहतो आज वशिल्याने आणि पैशाने दिले जातात, पण तेव्हा जो खरा शिक्षक असेल त्यालाच तो सन्मान दिला गेला आहे. तर अशी खूप कामं बापूंनी केलेली आहेत. आणि आज बापू ऐंशी वर्ष त्यांचं वय आहे, ऐंशी एक्क्याऐंशी वर्षात ते आता पदार्पण करतीलच. आज आपण त्यांना येणाऱ्या नऊ तारखेला जागतिक महिला दिनी जसं आम्ही आईंचा सन्मान करतोय तसं वडिलांचा देखील आम्ही आदर्श बाप गौरव पुरस्कार देऊन सन्मान करतो करीत आहोत. यासाठी आम्ही सन्माननीय बापूंची निवड केलेली आहे. एक आदर्श मुलगा, आदर्श पती, आदर्श पिता, आदर्श आजोबा कसा असावा तर तो आदरणीय बापूंसारखा असावा असं मला मनापासून वाटतं. आणि म्हणूनच बापूंना आम्ही येत्या नऊ तारखेला सन्मानित करतोय. बापूंसारख्या अशा आदर्शवत व्यक्तिमत्वाचा खरोखरच सन्मान झाला पाहिजे जो आम्ही करतो आहोत. बापू, आपल्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा.
आभारी.
आणि मला असं वाटतं सर्वात मोठं धन जे असतं ते म्हणजे आईवडिलांचे आशीर्वाद आणि म्हणून अशा या पितृतुल्य मातापित्यांचा मी आशीर्वाद घेतो आणि आपणही जरूर या नऊ तारखेला जागतिक महिला दिनी भेटूया. धन्यवाद.